विद्यार्थी मित्र हो, आज आपण BA second इयरच्या तिसऱ्या सेमिस्टरला जो आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, या संबंधाची विस्तृतपणे चर्चा या ठिकाणी करणार आहोत. या अगोदरच्या तासिकामध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचं स्वरूप, महत्त्व त्या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. याचबरोबर आंतरराष्ट्रीय संबंधाचे जे काही अभ्यास करण्यासाठी निर्माण करण्यात आलेले सिद्धांत आहे, या पारंपरिक सिद्धांत, आधुनिक सिद्धांताचा देखील आपण चर्चा त्या ठिकाणी केली होती. त्यानंतर राष्ट्रहित, राष्ट्रीय सत्ता या आंतरराष्ट्रीय संबंधातील अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनांचा आपण अभ्यास केलेला आहे. राष्ट्रहितासंबंधीच राष्ट्रसत्ता देखील महत्त्वाचं आहे. याबरोबरच आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ज्या संकल्पनेची बहुसुरू चर्चा होती ती संकल्पना म्हणजे सत्ता समतोल होय. सत्ता समतोल हा आजच्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणून त्या ठिकाणी समोर आलेला आपल्याला दिसून येतो. मग चला तर या सत्ता समतोलाचा सिद्धांत आपण समजून घेणार आहोत. तर सत्ता समतोलाची प्रास्ताविक भूमिका, पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घेत असताना सत्ता समतोल हा एक आंतरराष्ट्रीय संबंधातील एक जुनी आणि संदिग्ध अशी एक संकल्पना आहे. युद्ध टाळण्याचा किंवा युद्धाला नियंत्रित करण्याचा हा एक प्रभावी मार्ग म्हणून सत्ता समतोलाचा वापर पूर्वीपासून त्या ठिकाणी जगामध्ये करण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. आजच्या काळातील राष्ट्रराज्य निर्माण होण्यापूर्वी देखील सत्ता समतोल जगामध्ये अस्तित्वात होता. कारण बाह्य राजावर आक्रमण होऊ नये म्हणून युद्ध सराव असेल किंवा सातत्यानं आपल्या सीमावरती सैन्य उभा करणं असेल, अशा प्रक्रिया जुन्या काळामध्ये देखील राजे महाराजे त्या ठिकाणी पार पाडत होते. तशा स्वरूपाच्या राष्ट्रराज्यामध्ये देखील आज सत्ता समतोलाचा सिद्धांत हा त्या ठिकाणी जिवंत असलेला किंवा त्याचा उपयोग आजही राष्ट्र करत असलेला दिसून येतो. ही संकल्पना जेवढी महत्त्वाची आहे तेवढी संदिग्ध देखील आहे. कारण हा एक युद्ध टाळण्याचा, युद्धाला नियंत्रित करण्याचा हा एक मोठा मार्ग त्या ठिकाणी दिसून येतो. दुसऱ्या महायुद्धामध्ये युद्ध समाप्ती होत नव्हती. अशावेळी जपानवर नियंत्रण आणण्यासाठी अमेरिकेने ज्या अणुबॉम्बचा त्या ठिकाणी वापर करण्यात आलेला होता, हा एक सत्ता समतोलाचा त्या ठिकाणी एक भाग त्या ठिकाणी अमेरिकेने वापरायला केलेला आपल्याला या भागाचा दिसून येतो. मग आंतरराष्ट्रीय शांतता सुरक्षिततेसाठी सत्ता समतोलाची निर्मिती आणि त्याचे संरक्षण हे अमेरिकेसारख्या राष्ट्रांच्या परराष्ट्र धोरणाचं एक प्रमुख उद्दिष्ट सुरुवातीच्या काळापासूनच राहत आलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते.
सत्ता समतोलाची व्यवस्था म्हणजे राष्ट्राच्या राजकीय वर्तणुकीला नियंत्रित करणारा वैश्विक कायदाच होय. यात सत्तेचं समान वितरण करून संघर्ष टाळण्याचा प्रयत्न केला जातो. विविध विचारवंतांनी वेगवेगळ्या अर्थांनी ही संकल्पना वापरली आहे. सत्ता समतोल म्हणजे राष्ट्रराज्याचे धोरण किंवा आंतरराष्ट्रीय संबंधाची व्यवस्था किंवा आंतरराष्ट्रीय संबंधाविषयीच्या वास्तववादी दृष्टिकोनाचे प्रतीक इत्यादी अर्थाने ही संकल्पना वापरलेली आपल्याला दिसून येते. या संकल्पनेचा संबंध सत्ता आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्तेच्या व्यवस्थापनाशी निगडीत असलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. मग आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये शांतता आणि सुरक्षितता निर्मितीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आज जगामध्ये सर्व राष्ट्रे त्या ठिकाणी देत असताना आपल्याला दिसून येतात. मग हे युद्ध टाळण्यासाठी किंवा असलेलं युद्ध नियंत्रण करण्यासाठी ही एक राजकीय व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वापरलेला एक मार्ग किंवा सत्ता समतोल त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये शांतता आणि सुरक्षिततेच्या निर्मितीला प्राधान्य हा सिद्धांत त्या ठिकाणी देत असतो. त्यासाठी राष्ट्रीय सत्ता किंवा सामर्थ्यावर नियंत्रण ठेवणे, त्याला मर्यादा घालणे आवश्यक असते. राष्ट्रसत्तेचा वापर हा ज्याप्रमाणे सकारात्मक कार्यासाठी शांतता, सुरक्षितता टिकविणे व सत्ता समतोलाचे रक्षण करणे यासाठी केला जाऊ शकतो, त्याचप्रमाणे नकारात्मक कार्यासाठी देखील होऊ शकतो. उदाहरणार्थ, राष्ट्रे अनेक भौतिक सामर्थ्याचा वापर करून आपली इच्छा इतरावर लादण्याचा प्रयत्न करतात. सत्तेच्या अनियंत्रित वापरातून आंतरराष्ट्रीय राजकारणात असुरक्षितता निर्माण होते. तसेच राष्ट्रामधील शस्त्रास्त्र स्पर्धा, परस्पर अविश्वास, संशय वाढतो आणि परिस्थितीत युद्धाची संभावना अधिक असते. परिणामी राष्ट्रसत्तेवर नियंत्रण ठेवून सत्तेचा वापर विधायक सकारात्मक कार्यासाठी व्हावा यासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आंतरराष्ट्रीय संघटना सदैव प्रयत्नशील असतात. जेव्हा एखादे राष्ट्र अनियंत्रित सत्तेचा वापर करून आक्रमक धोरणाचा स्वीकार करते, त्यावेळी इतर राष्ट्राकडून या आक्रमक कृत्यांचा सामूहिक प्रतिकार केला जातो. हे सत्ता समतोलाचे तत्व त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. काय आहे मग हे तत्व? की हे सत्ता समतोलाचे तत्व म्हणजे की जेव्हा एखादं राष्ट्र जेव्हा आपल्या इच्छा इतरावर लादण्यासाठी किंवा त्या राष्ट्राला आपल्या इच्छेनुसार वळण देण्यासाठी युद्ध मार्गाचा अवलंब त्या ठिकाणी करत असते, मग या त्या राष्ट्राने अवलंबलेल्या युद्ध मार्गाला उत्तर देण्यासाठी किंवा त्याच्या आक्रमक भूमिकेला शह देण्यासाठी अनेक राष्ट्र एकत्र येऊन त्या ठिकाणी सत्तेचा समतोल साधण्याचा प्रयत्न करत असतात. कदाचित त्या राष्ट्र आणखीन जर आक्रमक पावले उचलली तर सर्वजण मिळून त्यावरती आक्रमण केल्या जाईल ही भूमिका त्या ठिकाणी घेतल्या जात असते. याचंच नेमकं आजच्या काळामध्ये उदाहरण जर बघायचं झालं आजच्या तत्कालीन आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये, तर रशिया आणि रशियाचं जे आक्रमण त्या ठिकाणी इतर राष्ट्रासोबत जे होत आहे त्या राष्ट्राच्या तत्वामधून त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. युक्रेनवर जेव्हा अनेक हल्ले त्या ठिकाणी झालेले होते, अशा वेळी आंतरराष्ट्राचा एक मार्ग म्हणून अमेरिका किंवा इतर राष्ट्र एक सामूहिक सुरक्षितता निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतं. याबरोबरच इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या या लढ्यामध्ये, इराणच्या लढ्यामध्ये देखील हीच परिस्थिती आपल्याला जागतिक पटलावरती त्या ठिकाणी आपल्याला मिळून होत असतं. कालचं पाकिस्तान, सौदी अरेबिया ह्या दोन्ही देशांनी केलेला सैन्य करार देखील सत्ता समतोलाचा एक भाग त्या ठिकाणी निर्माण झाले. किंवा दुसऱ्या महायुद्धानंतर जे की जागतिक पटलावरती जे लष्करी करार झालेले होते रशियाकडून अमेरिकेकडून, ते लष्करी करार देखील हे देखील सत्ता समतोलाचा भाग त्या ठिकाणी काम करत असताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे अशा स्वरूपामध्ये राष्ट्राकडून आक्रमक कृत्याचा सामूहिक प्रतिकार करण्याचा हा एक सत्ता समतोल हा एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर विद्यार्थी मित्र हो, आंतरराष्ट्रीय राजकारण प्रत्येक राष्ट्र आपली सत्ता वाढवण्याचा आणि त्याद्वारे आपले हितसंबंध जोपासण्याचा प्रयत्नशील असते. अशावेळी एका राष्ट्राची सत्ता दुसऱ्या राष्ट्राकडून आपोआप मर्यादित होत असते, कारण राष्ट्रीय सत्ता वाढविण्याच्या स्पर्धेत प्रत्येक राष्ट्र सहभागी असते. सत्ता समतोलाचे हे नैसर्गिक तत्व दोन किंवा त्यापेक्षा अधिक राष्ट्रांच्या संबंधाचा अभ्यास करताना उपयुक्त ठरते. ज्यावेळी आंतरराष्ट्रीय राजकारणात संघर्षाचे वातावरण निर्माण होते त्यावेळी स्वाभाविकपणे दोन परस्पर विरोधी गटांची निर्मिती होऊन सत्ता समतोल प्रस्थापित होतो. अशा परिस्थितीत दोन गटांना परस्परांच्या क्षमतेची आणि युद्ध झाल्यास त्यांच्या परिणामाची स्पष्ट कल्पना असल्यामुळे युद्धाचा धोका टळतो. अशा स्वरूपामध्ये जेव्हा एखाद्या जागतिक पातळीवरती अशी परिस्थिती निर्माण होत असते तेव्हा समान तत्वाचे राष्ट्र एकत्र येऊन किंवा समान हिस्सेबंदी राष्ट्र एकत्र येऊन एक त्या राष्ट्राविरुद्ध सत्ता समतोल निर्माण करत असतो. मग जे आक्रमणधारी राष्ट्र आहे त्या राष्ट्राला याची कल्पना आल्यावर युद्धामुळे काय परिणाम होतात याची जाणीव त्या ठिकाणी निर्माण होते आणि या जाणीवेतून मग युद्ध टाळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जात असतो. अशा स्वरूपाचा आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्ता समतोल हा अत्यंत महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. यालाच प्ररोधन असे देखील म्हणतात. या संकल्पनेचा अभ्यास आपण तर बघणारच आहोत. सत्ता समतोलाचा या अगोदर एक प्रकारचा एक जगामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे की सत्ता समतोल हा आजच्या काळामध्ये अकस्मात घडलेला एक आंतरराष्ट्रीय राजकारणातली संकल्पना नाही आहे, तर पूर्वापार चालत आलेल्या ही एक सत्ता समतोलाची संकल्पना त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मग एक प्रकारची या सत्ता समतोलाचा एक संक्षिप्त असा इतिहास आपण या ठिकाणी मांडणार आहोत. कारण सत्ता समतोलाच्या राष्ट्राच्या राजकीय वर्तणुकीला नियंत्रित करणारा आणि सत्तेच्या वापरावर मर्यादा घालणारा वैश्विक कायदा आहे. यामुळे 17व्या शतकात राष्ट्रराज्याच्या निर्मितीबरोबरच सत्ता समतोलाची व्यवस्था संघटित आणि सूत्रबद्ध रूपामध्ये अस्तित्वात आली. राष्ट्रराज्याची निर्मिती सन 1648च्या वेस्टफालियाच्या तहातून झाली. याच तहात युरोपच्या राजकारणात शांतता आणि स्थिरता निर्माण करण्यासाठी सत्ता समतोलाची एक सूत्रबद्ध व्यापक व्यवस्था बनविण्यात आली, जी 19व्या शतकापर्यंत टिकून राहिली. व्यक्तिगत पातळीवर या व्यवस्थेच्या सुरुवातीच्या पुरस्कर्त्यामध्ये बर्नार्डो रुसिलियन आणि मॅकियाव्हेली या दोन विचारवंतांचा समावेश त्या ठिकाणी होतो. राष्ट्रराज्याच्या निर्मितीपूर्वी त्यांनी सत्तेच्या नियंत्रणासाठी अशा व्यवस्थेच्या निर्मितीची आवश्यकता सांगितली होती. वेस्टफालियाच्या तहानंतर सत्ता समतोलाचे महत्त्व आणि भूमिका वाढली. फ्रान्सच्या 14व्या लुईने जेव्हा युरोपमध्ये प्रस्थापित झालेल्या सत्ता समतोलाच्या व्यवस्थेला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, तेव्हा इंग्लंड आणि नेदरलँडच्या संयुक्त प्रयत्नांनी लुईच्या अतिरेकी महत्त्वाकांक्षेला नियंत्रित केले. सन 1714च्या युट्रेश तहाने सत्ता समतोलाची प्रस्थापित व्यवस्था अधिक बळकट करण्यात मोलाची भर घातली. म्हणूनच 18व्या शतकाच्या पूर्वार्धाचा काळ हा सत्ता समतोलाच्या इतिहासातील सुवर्णकाळ त्या ठिकाणी मानला जात असलेला दिसून येतो. वेस्टफालियाच्या तहापासून युरोपमध्ये निर्माण झालेली सत्ता समतोलाची सूत्रबद्ध व्यवस्था मोडण्याचा मोठा प्रयत्न 18व्या शतकाच्या उत्तरार्धात फ्रान्सच्या नेपोलियन बोनापार्टकडून झाला. इंग्लंडच्या नेतृत्वाखाली युरोपियन राष्ट्रांनी नेपोलियनच्या आक्रमक धोरणांचा संयुक्त प्रतिकार केला. नेपोलियन बोनापार्टच्या पराभवानंतर सन 1815मध्ये व्हिएन्ना येथे झालेल्या युरोपियन राष्ट्रांच्या परिषदेत एक बहुपक्षीय करार करण्यात येऊन सत्ता समतोलाची नवीन व्यवस्था अधिमान्यता आणि जैसे ते स्थिती टिकवणे या दोन तत्वावर आधारित होती. 19व्या शतकात सत्ता समतोलाची व्यवस्था युरोपपुरतीच मर्यादित न राहता या व्यवस्थेला एक वैश्विक स्वरूप प्राप्त झाले. या व्यवस्थेत अनेक राष्ट्र आणि राष्ट्रांचे गट समाविष्ट झाले. सन 1823मध्ये अमेरिकेने स्वीकारलेले मनरो धोरण आणि सन 1854मध्ये रशियाविरुद्ध फ्रान्स, इंग्लंड आणि ऑस्ट्रियाचा स्थापन झालेला संघ ही सत्ता समतोलाच्या व्यवस्थेची झालेली प्रसाराची उदाहरणे होत. म्हणजे 19व्या शतकात नव्हे तर त्या अगोदर जेव्हा राष्ट्रराज्याच्या निर्मितीबरोबरच खऱ्या अर्थानं सत्ता समतोलाला अर्थ त्या ठिकाणी प्राप्त झालेला दिसून येतो. आंतरराष्ट्रीय जे काही विचारवंत होते यामध्ये सर्वप्रथम मॅकियाव्हेली आणि बर्नार्डो रुसिलियन या दोन विचारवंतांनी व्यक्तिगत पातळीवर या व्यवस्थेच्या सुरुवातीला पुरस्कार त्या ठिकाणी केला गेलेला आपल्याला दिसून येतो. यानंतर वेस्टफालियाच्या तहापासून युरोपपर्यंत निर्माण झालेली सत्ता समतोलाची सूत्रबद्ध व्यवस्था मोडण्याचा प्रयत्न 18व्या शतकाच्या उत्तरार्धात फ्रान्सच्या नेपोलियन बोनापार्टकडून झाला. इंग्लंडच्या नेतृत्वाखालील युरोपियन राष्ट्रांनी नेपोलियनच्या आक्रमक धोरणांचा संयुक्त प्रतिकार केला. नेपोलियन बोनापार्टच्या पराभवानंतर सन 1815मध्ये व्हिएन्ना येथे झालेल्या युरोपियन राष्ट्राच्या परिषदेत एक बहुपक्षीय करार करण्यात येऊन सत्ता समतोलाची नवीन व्यवस्था निर्माण करण्यात आली. व्हिएन्ना करारातून अस्तित्वात आलेल्या सत्ता समतोलाची नवीन व्यवस्था किंवा अधिमान्यता म्हणतो आपण त्याला, किंवा जैसे ते परिस्थिती स्टेटस क्वो हे दोन तत्वावर आधारित ती सत्ता समतोलाची एक व्यवस्था त्या ठिकाणी दिसून आपल्याला व्हिएन्ना करारानंतर दिसून येते. हा 19व्या शतकाच्या सत्ता समतोलाची व्यवस्था युरोपपर्यंत त्या ठिकाणी मर्यादित असलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. अनेक राष्ट्र आणि राष्ट्रांचे गट समाविष्ट झाले. 1823मध्ये अमेरिकेने स्वीकारलेलं मनरो धोरण आणि सन 1854मध्ये रशियाविरुद्ध फ्रान्स, इंग्लंड आणि ऑस्ट्रियाचा जो काही स्थापन झालेला संघ आहे या सत्ता समतोलाच्या व्यवस्थेच्या झालेल्या प्रसाराची उदाहरणे त्या ठिकाणी आपल्याला बघता येतात.
17व्या शतकापासून तर 19व्या शतकापर्यंत युरोपमधील सत्ता समतोलाची व्यवस्था टिकवून धरण्यात इंग्लंडची भूमिका महत्त्वाची होती. इंग्लंडची आर्थिक आणि औद्योगिक प्रगती, जगभर पसरलेले साम्राज्य यामुळे युरोपियन राजकारणाचे नेतृत्व इंग्लंडमध्ये स्वाभाविकपणे आले. या काळातील इंग्लंडची भूमिकाही सत्ता समतोलाची होती. पहिल्या महायुद्धानंतर युरोपच्या राजकारणात एक नवा सत्ता समतोल आकाराला आला. पहिल्या महायुद्धानंतर अमेरिका, सोव्हिएत रशियाच्या आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रवेश आणि इंग्लंडच्या साम्राज्याला लागलेली उतरती कळा यामुळे नवीन सत्ता समतोलाच्या निर्मितीला चालना मिळाली. दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक राजकारणाचे चित्र खूप बदलले. अमेरिका आणि रशियामध्ये शीतयुद्धाच्या राजकारणाला प्रारंभ झाला. यामुळे जगातील राष्ट्रांचे ध्रुवीकरण होण्यास सुरुवात झाली. जगाची दोन गटामध्ये विभागणी याला ध्रुवीकरण असे म्हणतात. या दोन्ही महासत्तामध्ये जागतिक राजकारणाच्या नेतृत्वासाठी आणि जगातील इतर राष्ट्रांना आपल्या गटात समाविष्ट करून घेण्यासाठी मोठी चढाओढ त्या काळामध्ये लावलेली आपल्याला दिसून येते. यातून द्विध्रुवीय सत्ता समतोल, बॅलन्स ऑफ पॉवर निर्माण झाला. जुन्या सत्ता समतोलापेक्षा रचनात्मक आणि सत्ता समतोलाचा कार्यात्मक दृष्ट्या हा भिन्न त्या ठिकाणी सत्ता समतोल त्या ठिकाणी निर्माण झालेला होता. अशा स्वरूपामध्ये सत्ता समतोलाची जी ही संकल्पना आहे ती खऱ्या अर्थानं राष्ट्रराज्यापासून निर्माण होऊन ती आजच्या काळापर्यंत जर आपण बघितली तर वेगवेगळ्या अँगल, वेगवेगळं स्वरूप त्या ठिकाणी तिने घेतलेलं आहे. राष्ट्रराज्य निर्माण झाल्यानंतर 17व्या शतकापर्यंत व्हिएन्ना करारापर्यंत याचं स्वरूप वेगळं होतं. व्हिएन्ना करारानंतर नेपोलियन बोनापार्टने घेतलेली भूमिका असेल, त्यानंतर इंग्लंडचं जे काही आज जगावरती अबाधित राज्य होतं, म्हणतात की इंग्रजांचा हा साम्राज्य सूर्य कधीही मावळत नव्हता, परंतु 19व्या शतकामध्ये या इंग्लंडच्या साम्राज्याला ओहोटी लागलेली आपल्याला दिसून येतं. त्यानंतर नुकतंच पहिलं महायुद्ध त्या ठिकाणी झालं. पहिल्या महायुद्धानंतर एक वेगळा सत्ता समतोल निर्माण झाला आणि दुसऱ्या महायुद्धानंतर जर आपण बघितलं की जगाची सूत्रेही अमेरिका आणि रशिया दोन राष्ट्राकडे त्या ठिकाणी निर्माण केलेली आहेत. त्यांना शीतयुद्धाचा त्या ठिकाणी वावर त्या ठिकाणी निर्माण झाला आणि सत्ता समतोलाचं स्वरूप एक प्रकारचं जागतिक पटलावरती एक रचनात्मक आणि कार्यात्मक दृष्टिकोनातून बदललं. कारण या दोन्ही राष्ट्रामध्ये विचारधारेचा तो संघर्ष होता. त्या विचारधारेच्या संघर्षामध्ये अनेक लष्करी करार देखील त्यांनी या ठिकाणी केले होते. रशियाकडून वारसा करार त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. अमेरिकेकडून अनेक देशाशी अनेक लष्करी करार त्या मदार त्या ठिकाणी करण्यास सुरुवात झालेली होती. म्हणजे जगाचं एक प्रकारचं दोन गटामध्ये विभागणी त्या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच सत्ता समतोलाचं स्वरूप हे रचनात्मक कार्यात्मक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. अशा स्वरूपामध्ये एकंदरीत सत्ता समतोल त्याची तत्वे ही प्राचीन काळापासून आजच्या आधुनिक काळापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. थोड्याफार स्वरूपामध्ये सत्ता समतोल हा वेगवेगळ्या अँगल त्याला काळानुरूप त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. या अँगलचा वेगवेगळ्या अँगलातून अभ्यास केला तर आपल्याला सत्ता समतोल हा मात्र वेगळ्या माध्यमातून का होत नाही, या जगामध्ये निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा स्वरूपामध्ये एकंदरीत सत्ता समतोलाची पार्श्वभूमी या ठिकाणी आपल्याला लक्षात येते. धन्यवाद.